हजरत सय्यद ख्वाजा मोहम्मद मीरा हुसैनी चिश्ती रहमतुल्ला अलैह यांच्या 691 उर्साचा मंडपविधी भक्तिमय वातावरणात संपन्न. मिरज शहरातील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या ऐतिहासिक मीरासाहेब दर्ग्यावर आज हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा हुसैनी चिश्ती रहमतुल्ला अलैह यांचा 651व्या उर्साची विधिवत सुरुवात मंडपविधीने करण्यात आली. धार्मिक श्रद्धा, सलोखा आणि भक्तिभावाने हा मंडपविधी मोठ्या उत्साहात पार पडला. आज मंडप उभारून उत्साहाचा प्रारंभ करण्यात आला. उर्साचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी समस्त खादिम जमाततर्फे भाविकांसाठी आवश्यक सोयीसुविधा व सेवा पुरवण्यात आल्या. मंडपविधी दरम्यान दर्गा परिसरात भक्तिमय आणि शांततामय वातावरणास अनुभवास मिळाले. मीरासाहेब दर्गा हे केवळ मुस्लिम समाजाचे नव्हे, तर सर्व धर्मियांचे भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाते. कर्नाटकासह महाराष्ट्र व अन्य राज्यातून दरवर्षी हजारो भाविक उर्सानिमित्त मिरजेत दाखल होतात. जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे जाऊन एकतेचा संदेश देणारा हा उरूस मिरज शहराच्या सामाजिक ऐक्याची परंपरा अधोरेखित करणारा ठरतो. यावर्षीही 651 उरूस परंपरेनुसार आणि भक्तिभावात साजरा होत असून पुढील 10 दिवसात विविध धार्मिक विधी, फातेहा, दुवा आणि इतर सर्व कार्यक्रम संपन्न होणार आहेत.